नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ग्रामपंचायत कलगाव येथे आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस साजरा. स्वातंत्र्य दिवसाच्या ग्रामपंचायत कार्यालय कलगाव कडून सर्व देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक ऑगस्ट पंधरा रोजी ग्रामपंचायत कार्यालय कलगाव येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. सकाळी ठीक सकाळचे सात वाजून तीस मिनिटे वाजता ग्रामपंचायत कार्यालय कलगाव येथे ग्रामपंचायत सरपंचा सौ अस्मिता आकाश मनवर यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्याकडून व सामाजिक कार्यकर्ते श्री इरफान भाई, श्री नाजिमुद्दीनजी, श्री भारत मनवर इत्यादी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात येऊन त्यानंतर कलगावच्या उपसरपंचा सौ साजेदा परवीनजी शेख यांच्या वतीने श्री अलीमुद्दीन सर यांच्याकडून ध्वजारोहण करण्यात आले. या शुभप्रसंगी कलगाव मंडळ अधिकारी श्री सोनोने सर, कृषी सहाय्यक अधिकारी उखळकर मॅडम, ग्रामपंचायतची सदस्य गण मंडळी, सोबतच ग्राम रोजगार सेवक श्री रामरावजी मनवर, ग्रामपंचायत लिपिक श्री साळुंखे, संगणक विभागचे श्री अनिकेत काळबांडे, श्री शमीमजी, श्री इक्रामुद्दीनजी यांच्यासह गावातील प्रतिष्ठित मान्यवरसह असंख्य गावकरी या प्रसंगी हजर होती. ग्रामपंचायत कार्यालय ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत वंदना व झेंड्याला सलामी दिल्यावर सर्व मान्यवर मंडळी ग्राम सचिवालय कलगावकडे रवाना झाली. गावातील प्रतिष्ठित व मान्यवर मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीत असंख्य गावकऱ्यांच्या साक्षीने कलगावच्या प्रथम नागरिक आयुष्यमान अस्मिताजी आकाश मनवर यांच्या हस्ते सचिवालयातील प्रतिमा पूजन व ध्वजारोहण करण्यात आले. प्रसंगी सचिवालयातील प्रांगणात कलगाव येथील वसंतराव नाईक उर्दू विद्यालय, D V S P M high school, N P Hirani school, जिल्हा परिषदेच्या उच्च प्राथमिक उर्दू शाळा व उच्च प्राथमिक मराठी शाळा यांचे विद्यार्थी आपल्या मुख्याध्यापक सर, शिक्षक वर्ग तथा इतर कर्मचाऱ्यासह दरवर्षीप्रमाणे आपल्या बँड पथकासह याही वेळी हजर होती. ध्वजारोहण सरपंच सौ अस्मिता मनवर यांच्याकडून संपन्न झाल्यावर राष्ट्रगीत वंदना, झेंडा सलामी सह कार्यक्रम झाल्यावर सर्व शाळकरी विद्यार्थी वर्ग शिस्तबद्धरित्या गडबड गोंधळ न करता आपापल्या शाळेकडे पुढील शालेय कार्यक्रम पार पाडण्यासाठी शिस्तीत रवाना झाली. ग्रामपंचायत कलगाव व सर्व गावातील नागरिकातर्फे सर्व देशवासियांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इंडिया न्यूज अठ्ठावीस यवतमाळ जिल्हा मुख्य प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.